निर्गुणाची नाणी. गंगा यमुना घाली पाणी, गंगा यमुना घाली पाणी. नानी नानी निर्गुणाची नाणी, गंगा यमुना घाली पाणी, गंगा यमुना घाली पाणी.
गंगा यमुना घाली पाणी, गंगा यमुना घाली पाणी.
बाळाचं कान फुका, बाळाला नीट पुसून पाळण्यामध्ये घाला. आणि ज्यांना माता भगिनींना श्रीकृष्णाचा पाळणा येत असेल त्यांनी इकडे या, माईक शॉर्टकट मध्ये घ्या.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ
नारायण वासुदेव. कृष्ण गोविंद हरे हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. गोपाल कृष्ण भगवान की जय.
आणि अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला, पण कुठं? कंसाच्या तुरुंगात झाला. आणि मग देवानीच वसुदेवाला सांगितलं. काय सांगितलं?
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, ने गोकुळाला. नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
आणि अशा प्रकारे मग वसुदेवानी काय केलं, न टोपलीमध्ये बाळ घेतलं, दुसरी यमुना वाहत होती आणि भगवान श्रीकृष्णाच्या पायाचा स्पर्श झाल्याबरोबर यमुना नदीने वाट करून दिली. आणि भगवान प्र- श्रीकृष्णाला पुढं पोच केलं, गोकुळात पोच केलं. आणि गोकुळात पोच केल्यानंतर कृष्णाने काय काय लीला केल्या त्या उद्याच्या काल्याच्या कीर्तनात तुम्ही ऐका. ज्ञानेश्वर.
ईश्वर माऊली ज्ञानराज तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय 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 विठ्ठल. बोलिले बोले देवा पुढे करा क्षमा अपराध, नाही विचारिला ते कारणे, करा क्षमा अपराध.
जय हो, जय हो,
अपने अपने गुरु भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
जय हो, जय हो.
ओम नमः पार्वदेव, हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त.
महादेव अवधूत चिंतन गुरुदेव.
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पत्ता: संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, साकोरे आळी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुख्य संपादक एम बी साकोरे, मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस. सहसंपादक संजय साकोरे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.